नमस्कार, मी संतोष कानडे, निवास वाशी, नवी मुंबई, वरिष्ठ गट आणि विषय आहे अखंड भारत. 15 ऑगस्ट 1947 आधुनिक भारताचा स्वातंत्र्य दिन, पण खरं तर रक्ताळलेली पहाट. बहुसंख्य हिंदू आणि अल्पसंख्य मुस्लिमांना मूठभर ख्रिश्चनांनी आखून दिलेल्या आखूड सीमांनी खंडित झालेल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. जगाच्या इतिहासात हा दिवस विशेष होता, कारण या दिवशी पृथ्वीतलावरचं सर्वात मोठं इस्लामिक राष्ट्र जन्माला आलं होतं. अखंड भारताच्या राष्ट्रीय आणि सांस्कृतिक जीवनावरचा तो सर्वात मोठा आघात होता. ज्या सिंधू नदीच्या काठी आपले वेद लिहिले गेले तो सिंध आपल्याला परका झाला. बाप्पा रावळची रावळपिंडी आपली राहिली नाही. महाराजा रणजित सिंहाचं आणि भगतसिंहाचं लाहोर आपलं राहिलं नाही. सिंधू सरस्वती संस्कृतीचा उगम जिथे झाला तो भूभाग आपण गमावला. भारताच्या हजारो वर्षांच्या सांस्कृतिक परंपरेची सलगता असलेला प्रदेश हा अखंड भारतापासून तुटला. खरं तर 1947ला भारत पहिल्यांदाच खंडित झाला नव्हता. यापूर्वी अफगाणिस्तान, नेपाळ, भूतान, तिबेट, ब्रह्मदेश भारतापासून वेगळे झाले होते. पण पाकिस्तानचं हे विभाजन समस्त हिंदू समाजाच्या जिव्हारी लागलं. सिंध मुंबईपासून आणि ओरिसा बिहारमधनं वेगळा व्हायला 2 वर्ष लागली. ब्रह्मदेशाला भारतापासून वेगळं व्हायला 3 वर्ष लागली. पण हिंदुस्थान आणि पाकिस्तान ही दोन राष्ट्र निर्माण करताना केलेली घाई ही अनाकलनीय होती. मग मातृविच्छेदनाच्या या पापाला जबाबदार कोण होतं? नेहरू, पटेल, गांधीजी, राजाजी का मग जिना? खरं तर फाळणीची बीजं रोवली गेली ही काँग्रेसच्या मुस्लिम तुष्टीकरण करण्याच्या धोरणात. मुसलमानांचा अनुनय करता करता हिंदू हिंदी झाले, पण मुसलमान मुसलमानच राहिले. पुढे काँग्रेसची सगळी सूत्र गांधींच्या हाती आल्यानंतर मुस्लिम तुष्टीकरणाने कळस गाठला. हिंदू मुस्लिम ऐक्याशिवाय स्वातंत्र्य अशक्य आहे या भ्रमात कायमचं अडकलेल्या गांधींनी खिलाफतीची आफतसुद्धा गळ्यात अडकवून घेतली. गांधीवादी राष्ट्रद्रोही काँग्रेसच्या भोवऱ्यात न सापडलेला एक प्रज्ञावान पुढारी भारताच्या एका कोपऱ्यात अडकून पडला होता. भविष्यात अखंड भारतावर होणारे घातक परिणाम त्यांनी आपल्या मुत्सद्दीपणाने जाणले होते. रत्नागिरी कारागृहाच्या गजाआडूनच आसिंधू सिंधू पर्यंत असा हिंदू राष्ट्राचा उद्घोष त्यांनी केला. हिंदुद्रोही मुस्लिम धार्जिण्या काँग्रेससाठी हा राजकीय अणुबॉम्ब होता. 1937ला संपूर्ण बंधमुक्त झाल्यावर हिंदू महासभेच्या व्यासपीठावरनं अखंड भारताच्या लढ्याची सूत्र हाती घेतली ती स्वातंत्र्यवीर सावरकरांनी. 1937च्या कर्णावतीच्या भाषणातच ते गरजले, या देशात दोन राष्ट्रे विद्यमान आहेत. खरं तर द्विराष्ट्रवादाचा सिद्धांत सर्वात प्रथम कोणी मांडला असेल तर तो 19व्या शतकात सर सय्यद अहमद यांनी.
सारे जहां से अच्छा या प्रसिद्ध गीताचे गीतकार मोहम्मद इक्बाल यांनी 1930लाच पाकिस्तानचा पुरस्कार केला होता. 1943ला पत्रकार परिषदेत आपल्या द्विराष्ट्रवादासंबंधी भूमिकेचे स्पष्टीकरण देताना सावरकर म्हणाले होते, या देशात हिंदू आणि मुसलमान ही दोन राष्ट्रे विद्यमान आहेत ही वस्तुस्थिती सांगणं म्हणजे मुसलमानांचा देश तोडून देण्याचा दुराग्रह मान्य करणं नव्हे. मुस्लिम समाजाने अखंड भारताचा प्रस्ताव मान्य करावा, लोकसंख्येच्या प्रमाणात प्रतिनिधित्व स्वीकारावं, पूजा स्वातंत्र्य, भाषा, लिपी स्वातंत्र्य हे सर्वांचेच मूलभूत अधिकार आहेत. या आणि अशा अटींवरच मुसलमान जर सोबत येत असतील तर त्यांच्यासह, ते येणार नसतील तर त्यांच्याशिवाय, आणि ते विरोध करणार असतील तर त्यांना प्रतिकार करून अखंड भारताच्या स्वातंत्र्याचा निर्धार करू. भारतीय सैन्यात मुस्लिमांचं संख्याबळ अधिक असेल तर पाकिस्तान निश्चित होईल हे आंबेडकरांचं मत होतं. तर हिंदूंचं सैनिकीकरण मोठ्या प्रमाणात झालं तर पाकिस्तानच्या मागणीचं धाडस होणार नाही हा दूरदर्शीपणा सावरकरांकडे होता. अखंड भारताची ग्वाही देणार असाल तर मी आणि माझा पक्ष चलेजाव आंदोलनाला पाठिंबा देईल हा प्रस्ताव सावरकरांनी ठेवला होता. पण या प्रस्तावाला साधं उत्तर देण्याचं औदार्यही काँग्रेसने दाखवलं नाही. छोडो भारतचं रूपांतर तोडो भारतमध्ये होईल हे भाकीत त्यांनी आधीच वर्तवलं होतं आणि शेवटी तेच खरं झालं. या आंदोलनानंतर काँग्रेसची लढण्याची इच्छाशक्तीच संपली होती आणि देशाची वाटचाल फाळणीच्या दिशेने झाली होती. एकीकडे गांधी म्हणत होते, 7 कोटी मुसलमानांनी जर पाकिस्तानची मागणी केली तर त्याला विरोध करण्याची शक्ती कोणात आहे, तर दुसरीकडे भारताचं अखंडत्व कायम राखण्यासाठी काही काळ यादवी युद्धालाही सावरकर तयार होते. सिंध मुंबईपासून वेगळा होऊ देऊ नका ही सूचना त्यांनी 1927लाच केली होती. शेवटी सिंध पाकिस्तानात गेलाच. आसामला पाकिस्तान बनवण्याच्या मुसलमानी कारवायांना विरोध करा हा इशारा त्यांनी दिला होता आणि त्यामुळे पुढे पूर्व बंगाल पाकिस्तानात गेला, पण आसाम वाचला याचं थोडंफार श्रेय सावरकरांना द्यावंच लागेल. काश्मीरमध्ये हिंदू विरोधी कारवायांना पायबंद घातला नाही तर हिंदूंचं अस्तित्वच धोक्यात येईल हा इशारा त्यांनी 1937ला दिला होता. 1945ला सार्वत्रिक निवडणुका झाल्या. काँग्रेसने अखंड आणि अविभाज्य हिंदुस्थानची शपथ घेतली. सावरकर सांगत होते, काँग्रेसला मत म्हणजे पाकिस्तानला मत. पण ऐन उमेदीची 27 वर्ष बंदिवासात गेली असल्यामुळे नेहरू आणि गांधींच्या प्रभावाखाली असलेल्या पिढीचं सावरकर मतपरिवर्तन करू शकले नाहीत. काँग्रेस बहुमताने निवडून आली आणि देशाचा फाळणीच्या दिशेने अखेरचा प्रवास सुरू झाला. सिंधू वाचून हिंदू, अर्था वाचून शब्द, प्राणा वाचून कोडी या कल्पनेने सावरकरांचं अंतःकरण वेदनाने विदीर्ण आणि व्याकुळ झालं होतं. मातृविच्छेदनाचं लांछनास्पद कृत्य काँग्रेसने घडवून आणलं होतं आणि या काळ्या कृत्याला साथ दिली होती सोशालिस्ट आणि कम्युनिस्टांनी. भविष्यात आपल्याला या पापाची फळं भोगायचीच होती. पाकिस्तान नावाचं एक धर्मवेड इस्लामिक शत्रू राष्ट्र आपण आपल्या उरावर कायमचं बसवून घेतलं.
खरं तर ज्या क्षणी आपल्याला हिंदू राष्ट्रवादाचा विसर पडला त्या क्षणी आपला पराभव निश्चित होता. खंडित हिंदुस्थान जोपर्यंत खंडित हिंदुस्थानच आहे तोपर्यंत आपण पराभूत, वंचित आणि अपमानितच आहोत. पराभूत तात्याराव नाहीत, पराभूत आपण आहोत. फाळणी झाली असली तरी 3/4 भारत स्वतंत्र झाल्याचा आनंद मानून भविष्यात उर्वरित भाग मुक्त करू असा संकल्प सावरकरांनी केला आणि स्वातंत्र्यदिनी स्वातंत्र्याचं प्रतीक म्हणून तिरंगा ध्वज आणि अखंड भारताचं प्रतीक म्हणून भगवा ध्वज त्यांनी सावरकर सदनावर फडकवला. आज मात्र अखंड भारताचा भावनिक नव्हे तर वास्तविक विचार करण्याची गरज आहे. ज्या सावरकरांनी आयुष्यभर व्यवहारवादी आणि वस्तुनिष्ठ भूमिका मांडल्या त्याच दृष्टिकोनातनं हिंदू राष्ट्रवादासह जो अखंड भारत असेल तो स्वीकारणं व्यवहार्य ठरेल. अन्यथा निधर्मी सर्वधर्म समभाववादी अखंड भारत हे पुन्हा एकदा दिवा स्वप्नच ठरेल. धन्यवाद.